राक्षसराज, मला या वेदनेतून, या त्रासातून मुक्त करा राक्षसराज.
तुला या प्रकोपातून तोच मुक्त करू शकेल ज्याने तुला ही शिक्षा दिली आहे.
मला लवकर सांगा कोण आहे तो, मी त्याच्या शरणी जाईन.
देवी महालक्ष्मीला क्षमेची याचना कर.
नाही, लंबकर्ण एक असुर आहे आणि एक असुर कोण्या दुर्बळ आणि निर्बळ देवीसमोर हात नाही जोडू शकत, गुडघे नाही टेकू शकत. आम्ही राक्षस शक्तिशाली आहोत, शक्तिमान आहोत आणि शक्तिमान कोणासमोर वाकत नाही निर्भय.
दुर्जय, हा तुझा अहंकार बोलतोय, परंतु सत्य हे आहे की शक्तीपेक्षा श्रेष्ठ भक्ती असते आणि लक्षात ठेव, भक्तीच मुक्ती प्रदान करते.